नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी. जयसिंगपुरात अखिल भारतीय तेरापंथ युवक परिषद मार्फत भव्य रक्तदान शिबिर संपन्न. तेरापंथ युवक परिषदेच्या 62व्या वर्धापन दिनानिमित्त 65 जणांनी केले रक्तदान. श्री आचार्य तुलसी ब्लड बँकेचे सहकार्य. पाहूया सविस्तर बातमीपत्र. अखिल भारतीय तेरापंथ युवक परिषदेची 62व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर 30 देशात संपन्न होत असताना आज जयसिंगपूर शहरात तेरापंथ युवक परिषद मार्फत आठवी गल्ली तेरापंथी भवनात भव्य रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन तेरापंथ सभा अध्यक्ष बहादूर बर्डिया यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच रक्तसंकलन करण्यासाठी उदगाव येथील श्री आचार्य तुलसी ब्लड बँकेचे सहकार्य लाभले आहे. बुधवारी सकाळी 9 वाजता रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. या रक्तदान शिबिरामध्ये महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. महिलांनी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत 65 जणांनी रक्तदान करून समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. तर तेरापंथ युवक परिषद समाजापुढे एक आदर्श संस्था म्हणून नावलौकिक आहे. यामुळे युवक परिषदेच्या प्रत्येक सामाजिक उपक्रमामध्ये सामाजिक, राजकीय, सिनेसृष्टीतील कलाकार तसेच विविध क्रीडा विभागातील प्रसिद्ध असलेले खेळाडू देखील या संस्थेच्या कार्यक्रमात सहभाग नोंदवत आहेत. त्यामुळे 62व्या वर्धापन दिनानिमित्त आज एकाच दिवशी भारतातच नव्हे तर परदेशातही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रुग्णांना रक्ताची अति आवश्यकता आहे. रक्ताचा तुटवडा भासू नये यामुळे तेरापंथ युवक परिषद नेहमी एक पाऊल पुढे राहून मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेऊन रुग्णसेवा देत समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. सदरचे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी तेरापंथ युवक परिषदेचे अध्यक्ष युवा उद्योजक स्वप्नील संचेती, उपाध्यक्ष हितेश चोरडिया, सेक्रेटरी दीपेश धारीवाल, कोषाध्यक्ष प्रतीक रुनवाल, सहसेक्रेटरी सुमित बर्डिया यांच्यासह युवक परिषदेचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी आदी उपस्थित होते.